गोंदिया जिल्हा परिषदेच्या महिला आणि बाल विकास विभागात 85 लाखाचा घोटाळा झाल्याची बातमी पुढे आली आहे. अनुसूचित जातीमधील मुली, महिला, शिक्षिका यांना जुडो, कराटे प्रशिक्षणच्या नावाखाली पैशाची उचल केल्याचा प्रकार पुढे आलाय. फक्त एक दिवस प्रशिक्षण देत 85 लाख रुपयाची उचल केली आहे. अधिकाऱ्यांच्या संगनमताने 3 एनजीओचा हा प्रताप आहे. महाराष्ट्र सरकारने महिला संरक्षण करावे म्हणून महिला बाल विकास विभागाच्या वतीने प्रत्येक शाळेतील मुली, महिला, शिक्षिका यांना आत्मसंरक्षणाचे धडे देण्यासाठी जुडो, कराटे यांचे प्रशिक्षण देण्यासाठी गोंदिया जिल्हा परिषदेच्या वतीने 3 एनजीओची निवड करण्यात आली. तीनही एनजीओला जिल्ह्यातील शाळा वाटून देण्यात आल्या. पण या एनजीओनी प्रत्येक शाळेत जाऊन 120 तास प्रशिक्षण द्यायचे होते, पण यांनी फक्त एक दिवस शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं आणि त्यानंतर प्रशिक्षण दिलेच नाही. पण शासनाच्या डोळ्यात धूळ फेकत आमचा प्रशिक्षण कालावधी संपला म्हणून तीनही एनजीओनी तत्कालीन अधिकारी आणि राजकीय नेत्यांच्या मदतीने 8500 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं म्हणून 85 लाख रुपयाची उचल केली. या एनजीओनी प्रशिक्षण न देता शासनाला चुना लावत गोरगरिबांच्या टाळूवरचे लोणी खाण्याचं काम केलं आहे. या संदर्भात काँग्रेसच्या वतीने तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे.
22-23 मध्ये कराटे प्रशिक्षणाकरता आमच्या शाळेमध्ये, त्या संस्थेचं नाव मला माहीत नाही, पण ते लोक शाळेमध्ये आले होते आणि आम्ही जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी SC STच्या पोरांना प्रशिक्षण देण्याकरता आले आहोत असे सांगितलं आणि त्यांनी मुलांना, SC STच्या काही मुलांना हॉलमध्ये उभं करून ठेवले आणि असं दोन चार काही टिप्स कराटेच्या त्यांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर मग अर्धा तास आणि मग त्याच्यानंतर ते निघून गेले आणि पुन्हा कधी परत आलेले नाहीत.
85 लाखाचा भ्रष्टाचार असा झाला आहे की DBT मार्फत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रति विद्यार्थी 1000 रुपयाप्रमाणे ते देणे होते, परंतु तसे न करता एक बोगस NGOला काम देऊन त्याच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्याचं त्यांनी दाखवलं आणि त्यांना त्या डायरेक्ट पैसे त्या NGOला देऊन त्याच्याकडून वापस जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना मागून भ्रष्टाचार केल्याचा माझा आरोप आहे. त्यांचे पुरावे असे आहेत की ज्या संस्थेला त्यांनी पेमेंट केला त्याची पेमेंट स्लिप माझ्याजवळती आहे आणि ज्या संस्थेनी कोणत्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारचे प्रशिक्षित केलं यांच्याजवळ कुठलाही डाटा नाही, परंतु त्यांनी एक सरसकट जिल्ह्याभराची शाळेची यादी त्याला जोडलेली आहे.
हा टेंडर 2022-2023 मध्ये झाला होता. त्याचा प्रशिक्षण कालावधी 2024 मध्ये 28 मार्च पर्यंत होता. पण एनजीओनी प्रशिक्षण न देताच बिल उचल केली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी 120 तास प्रशिक्षण दिला म्हणून पत्र दिला नाही, तरीही अधिकाऱ्यांनी या एनजीओला पूर्ण पैसा कुठल्या आधारे दिला याची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कार्यवाही केली जाईल असे अधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
ही अनुसूचित जातीच्या मुलींना, महिलांना जुडो कराटेचं आणि योगा व जीवन कौशल्य विकास प्रशिक्षणाअंतर्गत म्हणजे 22-23च्या मान्यतेनुसार 23-24मध्ये एकूण प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. आणि त्यानुसार जे आहे तीन संस्थांना त्याचं कामकाज देण्यात आलं होतं. त्यामध्ये मातोश्री बहुउद्देशीय संस्था, गोंदिया जिल्हा तायकोंडो असोसिएशन आणि DGM Taekwondo Sports Education and Youth Academy, Gondia.
Sir, यांनी शाळेमध्ये प्रशिक्षण दिले नाही तरी देयकं देण्यात आलेली आहे असा आरोप होतोय आणि शाळेंच्या टीचरनी सुद्धा हे एक्सेप्ट केलेलं की एकच दिवस प्रशिक्षण झालेलं आहे. काय सांगाल या संदर्भात?
त्या संदर्भातली लेखी तक्रार तरी सध्या आमच्याकडे आलेली नाही आहे. जसं तुम्ही म्हणताय की बाबा शाळेच्या लोकांनी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, काही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत, त्या अनुषंगानं संबंधित जे आस्थापना आहे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की जी काही देयके काढण्यात आलेली आहे, कुठल्या आधारावर काढण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीनं प्रोसेस झालेली आहे. कारण तत्कालीन त्यावेळेस दुसरे अधिकारी होते, त्यामुळे त्यांनाच ती माहिती होती. तरी ती आम्ही माहिती फाईल बघून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर करतो.
किती लक्ष रुपये सर उचलण्यात आले काय सांगाल?
एकूण 85 लक्ष रुपये आहे.
या तीनही एनजीओनी प्रशिक्षण न देता शासनाची दिशाभूल केली आहे. तसेच अधिकारी यांच्या संगनमताने संपूर्ण प्रकार घडलेला आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी करून दोषींवर कार्यवाही करण्याची गरज आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.